नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, आपल्या एका शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. अर्धा एकर त्यांनी प्लॉट लावलेला आहे कांद्याचा आणि पंचगंगा हे कांदा आहे. ये- एकरी तीन क्विंटल उत्पन्न होतं त्याचं आणि सत्तर हजार रुपये भाव आहे मित्रांनो. तर हे अशी लागवड केलेली, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग आता स्किप करू नका, काय नका. चला मग ना वेळ घालताना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडे वळूया, मुद्द्याकडे वळूया. मित्रांनो, हे असा कांदा लावलेला आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. अशा प्रकारचा कांदा आहे. याची लागवड बी चांगली केलेली, खूप लागवड म्हणजे किती दोन बाय दोन व नाही तीन फुटाच्या अंतरावर लावलेलं आहे मित्रांनो. ही अशी कांद्याची लागवड झालेली आहे, बघून घेऊ शकता तुम्ही. असा लावलेला आहे. याची उगवण शक्ती बी चांगली आहे. पंचगंगा कांदा आहे मित्रांनो आणि ही अशी क्वालिटी बी चांगली आहे, सुपर क्वालिटी आहे मित्रांनो. बघून घेऊ शकता तुम्ही, अशी क्वालिटी आहे मित्रांनो. ही असा कांद्याची लागवड केलेली आहे, बघून घेऊ शकता तुम्ही मित्रांनो. आणि एकरी तीन क्विंटल उत्पन्न होतं मित्रांनो आणि सत्तर हजार रुपये भाव आहे त्याला मित्रांनो, सत्तर हजार रुपये. आणि अशी क्वालिटी आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. क्वालिटी कशी आहे कशी नाही सांगा मित्रांनो. क्वालिटी खूप छान आहे, बघून घेऊ शकता तुम्ही. अशा प्रकारची हे दिसतो प्लॉट आहे, अर्धा एकराचा प्लॉट आहे मित्रांनो. अर्धा एकरामध्ये कांदा लावलेला आहे आणि पंचगंगा चांगला आहे. एकरी ती एकरी तीन क्विंटल होतं उत्पन्न आणि सत्तर हजार रुपये येतं. बघा मग सत्तर हजाराचे किती झाले, काय झाले मित्रांनो. अशी क्वालिटी आहे, बघा कशी आहे कशी नाही. शेतकऱ्यांनी शेतकऱ्याची क्वालिटी म्हणजे कांद्याची त्यांनी. आणि इत टिचीचं अंतर आहे मित्रांनो, असं टिचीचं अंतर, टिच टिच इथे अंतर आहे. बघा कशी आहे कशी नाही, बघून घेऊ शकता तुम्ही. अशा प्रकारची आपली लागवड केलेली आहे मित्रांनो. बघा कशी आहे कशी नाही. आणि याला फक्त किती दिवस झालेले आहे सांगू मित्रांनो, याला झालेले अठरा म्हणजे पंचवीस दिवस झालेले मित्रांनो. पंचवीस दिवसात इतके इतका झालेला आहे कांदा पंचवीस दिवसात मित्रांनो. बघून घेऊ शकता तुम्ही, कांद्याची लागवड खूप छान आहे. दरवर्षी लावते ते अर्धा अर्धा एकरच लावतात मित्रांनो, अर्धा अर्धा एकर लावतात आणि अर्धा अर्धा एकरामध्ये हे असं बघा कसं आहे कशी नाही. क्वालिटी क्वालिटी चांगली आहे, बघून घेऊ शकता तुम्ही मित्रांनो. त्यांना दरवर्षी दोन अडीच लाखाचं उत्पन्न होतं आहे अर्धा एकरामध्ये कांद्याची. पंचगंगा म्हणजे सगळेच लावतात मित्रांनो प्लॉट आमच्या इकडे आणि प्लॉट लावतात हे होते. आणि इकडून बाकी इकडून अर्धा एकरात गहू आणि अर्धा एकरात कांदा लावलेला, इकडे गहू लावले पेरलेला आहे मित्रांनो. बघा इथून इकडे गहू आहे, इकडे कांदा आहे मित्रांनो. बघा कशी आहे कशी नाही, क्वालिटी बी चांगली आहे, खूप छान क्वालिटी आहे मित्रांनो. तीन फुटाचं हे राहतं मित्रांनो, तीन फुटाच्या म्हणजे सरी पाडलेली, म्हणजे याच्यात आता हे दांड पाडला जातो आणि दांडानं पाणी देता येते याला बी का असं ह्या अशा प्रकारची बघा कशी आहे कशी नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या कांद्याची क्वालिटी कशी आहे कशी नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जय जवान जय किसान.